नमस्कार, आज आपण बनवूया मूग डाळीची खुसखुशीत कचोरी. तर आपण वेळ न घालवता चला बनवायला सुरुवात करूया. एक वाटी मूग डाळ मी एक तासासाठी भिजत ठेवलेली. आता आपल्याला पाणी सर्व बाजूला काढून नुसती कोरडी अशी मूग डाळ आपल्याला थोडीशी जाडसर अशी मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आपण डाळ बाजूला ठेवलेली आहे. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे व त्याच्यात मी अर्धा टीस्पून घालत आहे जिरे व एक टेबलस्पून कुटलेले अख्खे धने व एक टेबलस्पून कच्ची बडीसोप घालत आहे. आता आपल्याला चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आता आपण घालूया एक हिरवी मिरची बारीक कापून व एक टेबलस्पून घालायचं आहे आलं. आलं मी किसून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची तुम्ही बारीक अशी कुटून पण घेऊ शकता. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून घालायचं आहे धने पावडर आणि ह्याच्यात आपण घालूया अर्धा टीस्पून गरम मसाला. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे मसाला पूर्ण. आता ह्याच्यात आपण घालूया तीन टेबलस्पून बेसन म्हणजेच चण्याचं पीठ. आपण नॉर्मली जे भजीला वाप-, वापरतो तेच आहे. आता हे चांगलं आपल्याला स्लो गॅसवर पूर्ण बेसन भाजून घ्यायचं आहे, त्याचा कच्चापणा पूर्ण घालवायचा आहे आपल्याला. छान असं एकजीव झालेलं आहे बेसन आणि मस्त बेसन भाजल्याचा सुगंध पसरलेला आहे घरभर. आता ह्याच्यात आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे. त्याच्यात जो पाण्याचा भाग आहे थोडाफार तो पूर्ण आपल्याला सुकून घ्यायचा आहे. बघा डाळ पण चांगली मिक्स झालेली आहे मसाल्यांमध्ये. ह्याच्यात अर्धा टेबलस्पून मी घातलेला आहे चाट मसाला आणि थोडासा मी गरम मसाला घातलेला आहे, मला कमी वाटत होता. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे मीठ, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे ह्याच्यात आणि थोडीशी घालायची आहे साखर. थोडीशी अर्धा टेबलस्पून साखर मी मिक्सरमधून वाटून घेतलेली ती मी घालत आहे आणि थोडंसं पाव टीस्पून घालायचं आहे हिंग. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून एका बाजूला थंड व्हायला ठेवूया. आणि ते कढईत मी घेतलेले आहे एक बाउल मैदा. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ओवा आहे ना तो आपण अर्धा टीस्पून हाताने असं क्रश करून ह्याच्यात घालायचं आहे. ओव्याने आपल्याला गॅसचा पण प्रॉब्लेम होणार नाही आणि चवही चांगली येईल कचोरीला. तर दोन टेबलस्पून ह्याच्यात तूप टाकायचं आहे. तूप आपल्याला एकदम वितळून नाही घ्यायचं आहे.
आता तूप चांगलं आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे, त्याच्याने आपली कचोरी चांगली खुसखुशीत होईल. बघा छान असं मी चोळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पीठ एकदम सैल आपल्याला मळायचं नाही आहे, मीडियम पोळीला लाटतो तसंच ठेवायचं आहे. पाच मिनटं आपण पीठ झाकून ठेवूया आणि त्याच्यानंतर कचोरी लाटायला घेऊया. आता पाच मिनटानंतर मी दोन गोळे तयार केलेले आहेत त्या पिठाचे. आता एवढं मोठं आपल्याला नाही कचोरी करायची आहे, एका गोळ्यापासून आपण दोन कचोरी करणार आहोत. आता हे लाटून घेऊया आपण. थोडंसं मैदा आपण पोलपिठावर असं पसरवूया आणि आपण पोळी लाटून घेऊया. आपण जशी चपातीला पोळी लाटतो तशी आपल्याला लाटायची आहे, पण एकदम पातळ नाही करायची, थोडीशी आपल्याला अशी जाडसर ठेवायची आहे. आणि तुम्ही कचोरी बनवा, फारच चवीला छान लागते. कधी पाहुणे आले घरी तर तुम्ही जरूर बनवून द्या त्यांना. बघा पोळी लाटून घेतलेली आहे मी. ह्याला आता आपण तेल लावून घेऊया. तुम्ही तूपही लावू शकता. मी ते तेल लावले आहे सर्वीकडे, जास्त नाही लावायचं आहे, थोडंसंच असं ब्रशिंग करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर थोडंसं आपण पीठ असं हे करूया, पसरवायचं आहे थोडंसं मैदा आणि फोल्ड करूया. आता फोल्ड करायची पद्धत बघा कशी आहे. दोन्ही बाजूने असे फोल्ड केलं का ह्याच्यावर परत आपल्याला थोडंसं ऑइल लावायचं आहे, जास्त तेल नाही लावायचं आहे. आणि थोडंसं पीठ आपल्याला ह्याच्यावर भुरभुरायचं आहे. आणि आता एका बाजूने परत असं फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला एक साईडनी असं ते जरा ब्रॉड करायचं आहे. थोडंसं सुक्कं पीठ आपण भुरभुरूया व असं लाटून घेऊया. आता हे बघा जरा जास्त असं हे ब्रॉड झालेलं आहे, असं पसरट झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला स्लो स्लो रोल करायचं आहे. थोडंसं तेल लावूया आणि ह्याला थोडंसं परत पीठ लावायचं आहे आपल्याला, मैदा, आणि रोल करायचं आहे. आणि वरती जी मी निशाणी दाखवली तिथपर्यंतच आपल्याला ते फोल्ड करायचं आहे. हे बघा आता रोल करत करत जायचं आहे आपल्याला, इथपर्यंतच रोल करायचं आहे. वरच्या भागात आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे. पाणी लावून आपल्याला रोल करायचं आहे, म्हणजे ते चांगलं असं फिक्स होऊन जाईल व आता ते सुटणार नाही, कारण मैद्याला आपण पाण्याने चिटकवलेलं आहे. आता आपल्याला ह्याला मधून कट करायचं आहे. हलक्या हाताने आपण ह्याला कट करूया. छान असे लेयर्स येतात ना ह्याला, आपली कचोरी फार छान दिसते दिसायला. बघ कसे लेयर्स आलेत ह्याला. आता हे दोन्ही असं आपण साईडला ठेवायचं आहे व हाताने असं आपल्याला वरून दाब द्यायचा आहे. आणि ज्या बाजूला जास्त चांगले लेयर्स दिसतात ती बाजू आपल्याला बाहेरच्या बाजूला ठेवायची. आता हे बघा मग ही बाहेरची बाजू अशी आहे ती बाहेर ठेवायची, जी चांगली बाजू दिसते ती, आणि लाटून घ्यायचं आहे. आणि आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते ह्याच्यात भरायचं आहे आपल्याला. सारण आपण नीट भरून झालं का ह्याला आता आपण चारी बाजूने असं गोळा करून मोदकसारखं करून घ्यायचं आहे. आणि वरची जे टोक आलेलं आहे ते आपल्याला तोडून घ्यायचं आहे. आणि चांगलं दाब देऊन हलक्या हाताने थोडंसं पीठ पसरून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. साईडने आपल्याला पातळ लाटायचं आहे, मध्ये असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तेव्हा छान असं असे लाटून झालेले आहेत. दुसराही मी बनवून घेतलेला आहे. आता आपण एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे, मी तेल ठेवले त्याच्यात तापायला. ते आपण ह्याच्यात हळूहळू सोडून स्लो गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. जेवढे आपण स्लो गॅसवर तळणार तेवढंच आपली कचोरी खुसखुशीत होणार आहे. फास्ट नाही ठेवायचं आहे, नाही तर पीठ आपलं कच्चं राहून जाईल. मग असं थोडंसं वरून तेल सोडू याच्यावर. हळूहळू आपले पुरी चांगली कचोरी फुगायला लागलेली आहे. बघा साईडने हलके हलके फुगायला लागलेली आहे. आपण याला हलवायचंच नाही आहे, पलटी करायचं नाही एवढं. तीन ते चार मिनटं एका बाजूने चांगलं आपल्याला तळून घ्यायचं आहे ते. हे बघा पूर्ण पुरी आपली चांगली कचोरी फुगलेली आहे. आता पलटी करायची आपण आणि दुसऱ्या बाजूने चांगली आपण फ्राय करून घ्यायची आहे. सोनेरी रंग येईपर्यंत चांगली तळायची आहे कचोरी. बघा छान मस्त अशी फुगलेली आहे आपली कचोरी. गॅस अजिबात फास्ट करू नका. मग छान मस्त टम्म आपली कचोरी फुगलेली आहे. आता इथे दुसरी पण बाकीचे मी तळून घेत आहे तसेच. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट करू नका. छान आपली ही पण पुरी तळून झालेली आहे. तर हे सर्व काढून घेऊया आपण एका डिशमध्ये आणि तुम्हाला मी दाखवते किती छान मस्त आपली खुसखुशीत कचोरी झालेली आहे. मी याच्यात मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत. व लेयर्स जे मी तुम्हाला सांगत होते ना, बघा कसे छान दिसत आहेत लेयर्स. हे बघा दिसत आहेत ना लेयर्स. तुम्ही ही कचोरी कशासोबतही खाऊ शकता, गोड आंबट तिखट चटणीसोबत किंवा नुसतं हिरवी मिरची जी तळलेली असते त्याच्यासोबतही खाऊ शकता. बघा किती छान खुसखुशीत झालेली आहे आणि आतपर्यंत चांगलं असं सार भरलेलं आहे आणि ते एकदम सुटसुटीत भरलेलं आहे. बघा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक शेअर सबस्क्राईब करा.